शनिवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या शेतकरी संवाद यात्रेत त्यांनी तालुक्यातील वडांगळी येथील शेतकऱ्यांची थेट बांधावर जाऊन भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सिन्नर तालुक्यात झालेल्या अल्पपर्जन्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होऊनही राज्य सरकारचे त्याकडे दुर्लक्ष असून मागील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई अद्यापपर्यंत न मिळाल्याची खंत व्यक्त करत अनुदान देखील तुटपुंजी देऊन तालुक्यातील शेतकऱ्यांची जणू शासनाने क्रूर चेष्टा केल्याची भावना अनेकांनी युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांना सांगितली. शेतमालाचे भाव घसरल्याने तालुक्यातील शेतकरी संकटात सापडला असून त्यास वाली कुणी नाही म्हणून आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नसल्याचे बोलताच शिवसेना मात्र आपल्या अन्नदात्याला वाऱ्यावर सोडणार नाही, प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांसोबत ठाम उभे असल्याची ग्वाही यावेळी आमदार आदित्य ठाकरे यांनी दिली. यावेळी त्यांच्या समवेत तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांसह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हा, पैसा केली करेल जर नाही दिले तर मला दोन पुरी, एक एकवीस वर्षाची, एक चोवीस वर्षाची बोर लागणार आहे. माझ्या दोन नाही दिले तर आम्ही फाशी घेणार म्हणजे घेणार. हा, मला शासन तुमचं काय करणार नाही. स्वतःच्या नावावर दीड लाख रुपये हिची कोण जबाबदारी घेईल? हे पाहा तुम्ही भाऊ, काय करायचं नाही, काय करायचं नाही, तिची जबाबदारी कोण घेणार आहे? माझ्या पोरी
पडलं आपलं आणि मग नंतर झालंच नाही ते.
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही सर. अतिवृष्टीचे गेल्या वर्षी पैसे जाहीर केले, एक रुपया सुद्धा मिळाला नाही सर आम्हाला, एक रुपया सुद्धा मिळाला नाही.
एक रुपया सुद्धा आला नाही, एक रुपया नाही आला.
कांद्याचं अनुदान साडेतीनशे रुपयाने जाहीर केलं, फक्त पस्तीस चाळीस रुपयाने अनुदान दिलं त्यांनी. फक्त घोषणा करता सरकार, एक रुपया शेतकऱ्याला मिळत नाही. परत पन्नास हजार रुपये रेग्युलर भरणाऱ्यांना
हो, आपण जाहीर केलेलं ते
सोसायटी भरणाऱ्याला त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा नाही.
त्यांनी त्यांनी काहींना दिले, काहींना दिलेच नाही, आम्हाला काहीच मिळालं नाही ना हो. अहो शर्ट चांगलं घालेल तर पॅन्ट घालायला पैसे नाही आमचे, इतकी वाईट परिस्थिती आहे आमच्याकडं.
तर मला हिची शासनाने काहीतरी माझ्यासाठी करायला पाहिजे.
आता यावर्षी यावर्षीच हे जे हे जे नुकसान झालंय ह्याचं काही पंचनामे झाले?
काहीच नाही, काहीच नाही, कुठलाच पंचनामा नाही, कुठलाच पंचनामा.
काहीच नाही, पंचनामा नाही, काहीच नाही.
शासनाकडून कोणी आलंय?
कोणीच कोणीच करोडो रुपये खर्च करतात शेतकऱ्यांना.
शासन हा, व्याजाने पैसे काढतो आणि हे पीक पेरणी करेल.
कांद्याचं कांद्याचं अनुदान साडेतीनशे रुपये जाहीर केलं सर, कांद्याचं अनुदान साडेतीनशे रुपये जाहीर केलं आणि चाळीस रुपयांनी दिलं, फक्त दहा दहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले. तुम्ही कोटी रुपये शासन आपल्या दारी खर्च करतात, काय शेतकऱ्याला काय फायदा आहे त्याच्यात? दोन दोन चार चार
एक रुपया नाही दिला, कोणी एक रुपया दिला नाही.
दोन मिनिटं मला बोलू द्या ना.